दाभोलकरांच्या नावे डिजिटल लोकविद्यापीठ, आंतरधर्मीय वधूवर सूचक मंडळही सुरू करणार, अंनिसचा निर्णय. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या नावे डिजिटल लोकविद्यापीठ सुरू करण्यात येणार आहे. समितीच्या राज्य कार्यकारिणीची बैठक रत्नागिरी इथं झाली, त्यावेळी हा निर्णय घेण्यात आला. आंतरधर्मीय वधूवर मंडळही सुरू करण्याचं निश्चित झालं. बैठकीसाठी 17 जिल्ह्यांमधून 125 कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. अंधश्रद्धा निर्मूलन आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या प्रचारासाठी डॉक्टर नरेंद्र दाभोलकर लोकविद्यापीठ स्थापन करणं आणि त्याद्वारे विविध ऑनलाईन अभ्यासक्रम सुरू करण्याचा निर्णय बैठकीत झाला. या बैठकीत अन्य कोणकोणते ठराव झाले याचाही घेतलेला हा एक आढावा. जादूटोणाविरुद्ध कायदा राष्ट्रीय पातळीवर होण्यासाठी पाठपुरावा, सुशिक्षितांच्या अंधश्रद्धेविषयी प्रबोधन अभियान, आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह, सत्यशोधकी विवाह करू इच्छिणाऱ्यांची माहिती संकलित करणं, त्यांच्यासाठी राज्यस्तरीय आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह वधूवर सूचक मंडळ सुरू करणं, जोडीदाराची विवेकी निवड आणि मानसिक आरोग्याविषयी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची फळी निर्माण करणं, समाज माध्यमातून पसरवल्या जाणाऱ्या अंधश्रद्धा विरोधात काम करणं, मोबाईलच्या व्यसनाविरोधात मोहीम सुरू करणं असे काही ठराव या बैठकीदरम्यान करण्यात आले. यावेळी अभिजित हेगशेटे, नित्यानंद भुते, मिलिंद देशमुख, रामभाऊ डोंगरे, मुक्ता दाभोळकर, राहुल थोरात, हमीद दाभोळकर, सम्राट हटकर, नंदिनी जाधव, राजीव देशपांडे, अनिल चव्हाण, अण्णा कडलासकर, दीपक गिरमे, गणेश चिंचोले आदी उपस्थित होते.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.